श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याजवळ धन असावं, पैसा असावा, संपत्ती असावी. पण काही जणांकडे पैसा येतो आणि टिकत नाही. काही जण खूप मेहनत करतात, रात्रंदिवस एक करतात पैसा मिळवण्यासाठी, पण आलेला पैसा त्यांच्याजवळ काही राहत नाही, टिकत नाही. तर माता लक्ष्मी आपल्यावर कशी कृपा ठेवेल आणि आपल्याकडे धन दौलत कशी राहील हेच आपण या संदेशातून पाहणार आहोत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. घरामध्ये सुख समृद्धी जर ठेवायचं असेल तर आपण काय करायचं? ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते. राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानले जाते. मिठामध्ये असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते. मिठाचा माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, कारण मीठ देखील समुद्रात मिळते. परंतु मित्रांनो, मी नेहमी काचेच्या बरणीमध्ये मीठ ठेवायला पाहिजे, नाहीतर त्याचा आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. मिठासाठी वेगळी बरणी असावी. काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये स्वच्छ मीठ भरून ठेवावे. त्याच्यामध्ये चमचा देखील ठेवावा. चमचा तुम्ही प्लास्टिकचा वापरला तरी देखील चालेल, परंतु स्टीलचा वापरू नका. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात ठेवले असेल तर आजच मिठाचा एक डब्बा किंवा बरणी आणून ठेवा, कारण ज्या उपायाशिवाय आम्ही तुम्हाला डब्यात एक गुपित गोष्ट ठेवायची आहे त्याच्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिले आहे व सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणीपासून सुटणार आहात. सर्व अडचणीपासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे व जीवनामध्ये सुख समृद्धी, धन दौलत सर्व काही मिळेल. तर स्वामी भक्तांनो, एका गोष्टीला समजून घ्या. ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डब्बा असतो तो सरळ सरळ त्या डब्याची आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. मीठ आणि हळद कधीही एकत्र एका डब्यामध्ये, मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू नका किंवा मिठाच्या शेजारी हळदीचा डब्बा ठेवायचा नाही. यामुळे घरामध्ये आर्थिक चणचणीचा सामना तुम्हाला करावा लागेल. पुढे जाण्याआधी तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बाजूची बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ असे लिहायला तुम्ही विसरू नका. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव नक्कीच करणार मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायला आणि नवीन अनुभवायला मिळणार आहेत. आपल्या सर्वांच्या जीवनाचा मीठ हा अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झाले तरी अन्न चांगले लागत नाही किंवा कमी झाले तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे आहे की जास्त झाले तर अन्न खारट आणि कमी झाले तरी आपल्याला ते चवीचं लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होते.
मित्रांनो, त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी करतात. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते. म्हणूनच आज आपण तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जीवनामध्ये अनेक संकटे अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या सहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा संदेश अजिबात तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात जे वेगवेगळ्या प्रकारचे असते. काळे मीठ, सेंदव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य मीठ असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळते आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊन जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचा प्रतिनिधी मानला जातो. होय मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी आणि चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग व शोकाचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजीची चव चाखून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न खाऊ नये. भगवंताला नैवेद्य दाखवल्यामुळे त्यात भगवंताची सात्विकता आणि शक्ती उतरत असते. ते आपल्या शरीरामध्ये चांगले विचार, चांगले आचार निर्माण करत असते. आपले मनातील चांगले विचार बनत असतात. म्हणतात ना, जैसे अन्न तैसे मन. म्हणूनच अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवावा. मीठ डायरेक्ट कुणाच्याही हातावर ठेवायचं नाही, त्यामुळे चांगले संबंध, आपले रिलेशन खराब होतात. लाल किताबच्या लेखांमध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, तर या उपायांच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकता. होय मित्रांनो, विश्वास ठेवा. चॅनलवरती नवीन असाल तर हा चॅनल तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा दृष्टी सुद्धा तुमच्यावर होणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. पहिला उपाय जो आहे तो म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते लाल नीट कपड्यांमध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळ्या मिठाची पुरचुंडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल व यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल.
माता महालक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करत असताना विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास असेल तर सर्व काही होते. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्यावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी नष्ट होते, वातावरणात शुद्धता वाढते. पण हा उपाय करताना तुम्ही एक वारी तो करायचा नाही, तो वार म्हणजे गुरुवार. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी करा, पण गुरुवारी ते करू नका. दुसरा उपाय आपल्याला एका काचेच्या बाटलीमध्ये करायचा आहे. त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्याला शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील निगेटिव्हिटी ही कमी होत जाते आणि कायमची नष्ट होत जाते. काही दिवसांनी घरातील वातावरण हे आनंददायी होत असते. जर तुम्हालाही तुमच्या घरामध्ये आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. आणि जर तुम्हाला विश्वास असेल तुमच्या माता लक्ष्मीवरती, स्वामी आईवरती, तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई माझा पूर्ण विश्वास आहे असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्याबरोबर त्यांच्यावरती होणार आहे. मित्रांनो, स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवले तर अशा वेळी चंद्र आणि शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या आयुष्यात दुःख अडचणी येतात. घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहावा असे वाटत असेल तर काचेच्या ग्लास किंवा बरणीमध्ये मीठ घेऊन त्यात मीठ ठेवा आणि हे मिठाने भरलेले ग्लास आपल्या घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचे आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो, कायम आपल्या घरात पैसा येत राहतो. काही जण खूप मेहनत करतात, खूप काम करतात, पण त्यांच्या हाती यश काही लागत नाही, आलेला पैसा काही टिकत नाही. तर मित्रांनो, विश्वास असेल तरच करा, उगीच अविश्वास ठेवून काही करू नका. आणि विश्वास असेल तर म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. जर तुमचे विश्वास चांगले असतील, भगवंतावरती विश्वास असेल, कर्म चांगले असेल तर तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि धनाचा वर्षाव झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.